तुला पहिला प्रश्न विचारतो हा. दहा आणि तीन किती?
दहा आणि तीन तेरा.
हय बाजूला. चौदा आणि पंधरा.
चौदा.
चौदा प्लस पंधरा किती होतात?
एक एकोणतीस.
शाबास. होय साईडला. हा, ही जरा मोठी आहे, हिला मोठा प्रश्न विचारतो हा.
एकोणतीस.
सहाचा वर्ग किती?
छत्तीस.
वा वा, हुशार. अं, तू आठचा वर्ग सांग.
चौसष्ट.
हा, शाबास. अं, हिरवे मॅडमला काय विचारू आता? हिरवे मॅडमला विचारतो नऊचा वर्ग.
नऊचा वर्ग किती?
नऊ एक्क्याऐंशी.
वा. अं, आता तुला जनरल नॉलेजचा विचारू विचारू काय?
जरा सोपा सोपा सोपा
हा, सोपा विचारू. हम्म, वीस आणि एकोणीस किती होतात?
बापरे.
वीस प्लस एकोणीस, वीस अधिक एकोणीस म्हणजे किती?
सर मी सांगू काय?
सर मी सांगू काय?
एकोणचाळीस.
सर आहे का सर मी सांगू का?
एकोणचाळीस. एकोणचाळीस होता ते की ना.
बरोबर आहे. बरं चल, तिला येत नाही. आ, येतंय पण तिला असं फास्ट बेरीज करता येत नाही मनातल्या मनात. हा.
मला सोपा विचार एकदम सोपा.
अं, तुला पाचचा वर्ग, पाचचा वर्ग सांग.
दहा.
पाचचा, अगं चुकलं उत्तर.
वीस. सर मी पंचवीस.
ऐका, पाचचा वर्ग पंचवीस.
हा, साईडला. वर्ग करायचा म्हणल्यावर त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणायचं म्हणजे वर्ग येते.
सातचा वर्ग होता मला सातचा वर्ग.
अं, सुनेगावकर मॅडमला विचारतो, जनरल नॉलेजचा विचारू.
लय लय हुशार आहे.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
दिल्ली.
वा शाबास तुझ्या साईडला. राधे, तुला क्वेश्चन विचारणार.
राधाकृष्णाचा विचार.
दोनचा वर्ग किती?
चार.
त्यात हा शाबास, हुशार आहे राधा.
मला सातचा.
आता हिचं नाव काय? हिरवे.
मला सातचा मला सात.
हिरवेच नाही. तू सांग.
आउट.
हम्म, वर्ग विचारू काय? अं, दहाचा वर्ग किती?
वीस.
दहा दहा.
शंभर.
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 मला सातचा विचार.
हा शाबास, साईडला.
मला पाच
आता प्राचीला विचारतो.
नव्याण्णवचा.
शंकर मॅडम.
अं, चाळीस प्लस एकोणचाळीस किती होतात?
थांबा थांबा.
चाळीस प्लस चाळीस ऐंशी.
चाळीस प्लस एकोणचाळीस.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
ए दुसऱ्याने विचारल्या दुसऱ्यांना सांगू नका.
हा बरोबर आहे.
पाचच वर्ग विचार.
पाचचा नाही, आता तुला चारचा वर्ग. त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणायचं. चार गुणिले चार किती होतात?
सोळा. ए वाच वाच कोण आहे का?
हम्म, बरोबर.
वीस होता आता.
शा आहेत आमच्या जिल्हा परिषद शाळेमधल्या मुली. बघा स्टुडंट किती हुशार आहेत सगळेजण व्हिडिओमध्ये आहे. वा पाठीमाग वा, बाय करा.
हा काय केले?
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.